बीडमधील लिंबोटा येथील दिवटे हे आमच्या कुटुंबातील सदस्यासारखे, आमदार धनंजय मुंडे यांनी शिवराज दिवटे याची भेट घेत प्रकृतीची चौकशी केली. दिवटे आमच्या कुटुंबातील सदस्यासारखा आहे. या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला. तसेच पोलीस अधीक्षकांनी देखील स्टेटमेंट दिलंय की या प्रकरणात जातीपातीचं कारण नाही. आता या सर्व प्रकरणाचा तपास पोलीस नक्की करतील असे धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांनी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात शिवराज दिवटे याची भेट घेत त्याच्या प्रकृतीची चौकशी केली. तसेच त्याच्या वडिलांशी देखील संवाद साधला. शिवराज दिवटे याला टोकवाडी परिसरात 15 ते 20 जणांनी मारहाण केली होती. यात तो जखमी झालेला असून त्याच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहे, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबोट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय ते काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.